महिमतगड रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात असलेला एक गिरिदुर्ग.
मंडळी, तुम्ही बघताय जसा का आम्ही चाललो आहे.
आम्ही निघालो होतो एका आडवाटेवरील भटकंतीसाठी. किल्ले महिमतगड. किल्ल्यालगतचा निसर्ग असा की परमेश्वराने जणू येथे मुक्त हस्ताने निसर्ग सौंदर्याची उधळण केलेली दिसून येते. देवरुख गावातून बेलारी फाट्यामार्गे गडावर जाण्याचा मार्ग आहे. निगुडवाडीच्या पुढे गडाच्या पायथ्यापर्यंत कच्चा रस्ता आहे. पुढे गड उजव्या बाजूस ठेवून हिरवागार बहरलेला निसर्ग सौंदर्य पाहत आम्ही गड सर करत होतो. गडावर आलेला प्रत्येकजण येथील वैशिष्ट्य पाहण्यास आतुर होता. काही काळ का होईना प्रत्येकाला शहरी वातावरणाचा विसर पडला होता.
ह्यालाच म्हणतात स्वर्गसुख. गाव आणि शहर हाच फरक आहे याच्यातला.
गडावरील प्रत्येक वाट पावला पावलावर खडतर अनुभव देत होती.
मानस, त्यातलं आपण खाली बघितलं ते काय होतं?
हा,
खाली जे आता होतं हात वगैरे, ते काय होतं?
जे लोकांचे हातपाय वगैरे आधी मोडायचे त्याच्यासाठी त्यांनी नवस बोललेला होता. तर नवस म्हणजे पूर्ण झाल्यानंतर ते लोक म्हणजे ज्यांचा हात बरा झालाय तर ते लाकडी हात इकडे वळून ठेवायचे किंवा पाय असेल तो.
Okay okay.
गड चढत असताना अनेक नयनरम्य नजारे आमचे लक्ष वेधून घेत होते. जवळजवळ एक ते दीड तासाच्या चढाईनंतर आम्ही गडाच्या मुख्य दाराजवळ पोचलो. गडाचा प्रत्येक दगड हा इतिहासाची साक्ष देत भक्कम उभा होता. नैसर्गिक व ऐतिहासिक वारसा लाभलेल्या व अलौकिक सौंदर्य असलेल्या या गडावरील वातावरणात वेगळेच चैतन्य जाणवत होते.
येथील पाण्यालाही अमृताची चव होती. किल्ल्यावर पाण्याची टाकं आहेत. हे त्यातील खांब टाकं. यात तीन कोरीव खांब आहेत.
महिमतगडाच्या उत्तर दिशेला आहे प्रचितगड. महिमतगडाचं महत्त्व असं म्हणजे ज्यावेळेस महाराजांनी शृंगारपूर जिंकला त्यावेळेस प्रचितगड आणि महिमतगड असे दोन किल्ले महाराजांच्या ताब्यात आले. मग महिमतगडाचं महत्त्व असं की कोल्हापूर आणि कुंडी या दोन गावांमध्ये जे पेटीमध्ये दळणवळण व्हायचं त्याच्यासाठी हा किल्ला ठेवलेला होता की बाजार मार्गावर नजर राखणे.
घरून आणलेला पाहुणचार करून थोडा वेळ विश्रांती घेतली. गडावरच थोडं पुढे चालल्यावर आई विठलाई देवीचे मंदिर लागते. मंदिरात देवीच्या प्राचीन पाषाणी मूर्तीचे दर्शन होते. गडावर काही ठिकाणी तोफा पाहावयास मिळतात. काही ठिकाणी रानफुलांची सुंदर चादर पसरलेली पाहावयास मिळते. गडाच्या पुढच्या टप्प्यात आम्ही टेहळणी बुरुजाकडे मार्गस्थ झालो. टेहळणी बुरुजाकडे जाणारा मार्ग थोडा कठीण होता. पण हा मार्ग चढून जे सौंदर्य पाहावयास मिळाले ते अद्भुत होते व मनाला सुखद शांती देणारे होते. अखेर हे सौंदर्य डोळ्यात साठवून आम्ही महिमतगडाचा निरोप घेतला.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.